मी मागे या वाडीत आलो होतो दोन हजार एकोणीस साली गणपतीच्या कालावधीत. वरतून सडकावरून पायी पायी आलो होतो आणि तेव्हा सांगितलं जेव्हा येईल तेव्हा गाडीने येईल. मग आमच्या संदीपाने तुम्ही सर्वांनी मिळून हा रस्ता केला. मला कसा केला जरा गाडीत घेऊन येतो खाली. गाडी आली जरा डुलत डुलत, मातीवर मध्ये सरकत सरकत, पण आलो इथपर्यंत. आता डुलत डुलत सरकत सरकत येणार नाही. त्याला एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. मला असं जाणवतं की बरेचसे नेते कुठल्याही पक्षाचे असतील, आमच्याही पक्षाचे असतील, ते फक्त सोयीस्कररित्या या जनतेच्या मताच्या रूपाला वापर करून घेतात. पण तसं होता कामा नये. विकास तर झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. पण आपल्या समाजाच्या पुढच्या रक्षणासाठी आपल्याला चांगला आणि सुजाण लोकप्रतिनिधी या परिसरातून निवडून देणं हे खूप गरजेचं आहे. आणि ते तुमच्या सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी वल्लभ शेठचा हा पोरगा अतुल बेनके भक्कमपणे तुमच्या पाठीमागं उभा आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो.